नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये सायगाव या ठिकाणी. इथं भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत भरलेले आहे. तर आपल्या संघ अ, अ, नाशिकचं एल पी आहे, तर आपण याची मुलाखत घेऊ. भैया, तुमचा परिचय काय?
अमोल देवदास चव्हाण, जटवाडा, छत्रपती संभाजीनगर.
हा. अजून म्हणजे एल पी तुमच्याकडे सांभाळायला आहे का तुमचा बैल आहे?
सांभाळायला आलेले पुण्याचा विलास शेठ बबनराव काळुंके.
हो का?
हां.
आणि त्यानंतर किती दात आहे बैल?
सहा दात.
सहा दात. अजून कोणत्या गटामध्ये आपल्याला एल पी पळताना दिसन?
एल पी आपल्याला अडतीस मध्ये.
अ, आणि तासनामा?
सहा.
सहावरती. आणि नियोजन कोणासोबत आहे?
अं, तस्कर म्हणून बैल आहे.
तस्कर म्हणून.
हां.
त्यानंतर म्हणजे जसं बैल इथं इथं कुठं राहतो? छत्रपती संभाजीनगरमध्ये?
सं संभाजीनगर जटवाडा.
जटवाडा.
हां.
अजून समाय कोण कोण करतं, म्हणजे तुम्ही करत्या?
आम्हीच करतो.
त्यानंतर अं, म्हणजे जसं अं, बैल म्हणजे याचं म्हणजे पहिल्यापासून म्हणजे अजून कोणत्या कोणत्या मैदानामध्ये नंबर केलेला आहे?
सगळीकडे चौकडे नंबर केलेले आहेत.
जसं एक दोन मैदान सांगते.
अं, चौधरवाडीच्या मैदानात अं, तिसरा नंबर केला होता.
त्यावेळेस कोण होता सोबत? तस्करच होता?
नाही, सोन्या होता.
सोन्या. सोन्या कोणाचा?
काय ना म्हणतो गव्हर्नमेंट म्हणजे गाव पुण्याचा पुण्याचा सोन्या.
पुण्याचाच होता का?
हा.
अजून गाडीवर ड्रायव्हर कोण राहतं एलपीच्या?
छोटू दुर्के.
नियोजन पण तेच करते का तुम्ही करता?
हा, नियोजन पण तेच करतात, छोटू दुर्के.
छोटे कधी अजून या मैदानाचं नियोजन म्हणजे आत्ताच केलं का पहिलेच झालेलं होतं?
नाही, आत्ताच केलं.
अजून अजून मैदानाचा विशेष सांगा, पार्टी कशी आहे?
पाटी पाऊस वातावरण जरा पाटी ओली झालेली आहे, आता थोडं मिरकत झालेलं आहे.
आता कसे आहे आता सध्या? आता
थोडा वाळलेली आहे आता पाटी.
चालेल भैया, धन्यवाद.